नमस्कार, दैनिक आदिती एक्सप्रेसच्या न्यूज पोर्टलमध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. चला भेटूया साहित्यिकाशी या सदरात आज आपण भेटणार आहोत pune येथील भूलतज्ज्ञ डॉक्टर प्रशांत पाटोळे यांना, जे मूळचे लातूर जिल्ह्यातील असून pune येथे ते वैद्यकीय व्यवसाय कार्यरत आहेत.
नमस्कार, दैनिक Aditi Expressच्या या न्यूज पोर्टलला आपल्या सर्वांचं परत एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत एका अशा अवलियांना जे वैद्यकीय क्षेत्रात नामवंत आहेत, पण त्यासोबतच एक छंद म्हणून गझल असेल, कविता असेल, अशामध्ये सुद्धा लेखन करतात. अनेक नाविन्यपूर्ण लेखन करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात आहेत. सर हे भूलतज्ञ आहेत, सोबतच सरांना लेखन, वाचन आणि विशेषतः क्रिकेट यामध्ये विशेष आवड आहे. सर साधारणतः एम सी सी क्रिकेट क्लबचे फाउंडर अध्यक्ष आहेत. त्यासोबत साहित्य सारथी कला मंच pune शाखेचे जिल्हाध्यक्ष आहेत. साधारणतः शंभर कवीचा कवी मेळावा अलीकडे त्यांनी घेऊन अल्पावधीमध्येच त्यांनी केलेल्या कामाची पावती निश्चितच त्यांनी दाखवला, सर्वांना दाखवून दिली आहे. तर परत एकदा सरांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया आणि सरापासून आपण बऱ्याचशा गोष्टी आपण सुरुवात करूया. तर साधारणतः आपण मेडिकल क्षेत्रामध्ये असतात, बरोबर आहे. अलीकडल्या काळामध्ये आपण कवी आहात, कवी लेखन करतात, गझल लेखन करतात, पण मूळतः आपला जो काही शैक्षणिक आहे ती सुरुवात मला वाटतं मेडिकलपासून, एम बी बी एसपासून झालेली आहे.
बरोबर.
साधारणतः प्रेक्षकांना निश्चित आपण सांगावं की आपलं ना प्रोफेशनल सुरुवात असेल, म्हणजे बालपण म्हणा, शिक्षण म्हणा, किंवा आतापर्यंत जो प्रवास आहे तो प्रवास थोडं प्रेक्षकांना सांगावा आणि या प्रवासामधून आपण इकडे कसे वळलात हे आपण थोडंसं नंतर आपण यावर बोलूया.
बरं, ठीक आहे. सर्वात पहिले Aditi Express YouTube चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आणि तुम्ही जसं म्हणालात की माझं जन्मस्थान, माझं शिक्षण, एज्युकेशन, बायोडेटाबद्दल थोडी माहिती द्या, त्याच्याबद्दल नक्कीच माहिती द्यायला मला आवडेल. कारण एकतर माझा प्रवास जो आहे तो शून्यातनं झालेला आहे, त्याच्यामुळं माझा बायोडेटा सांगितला किंवा माझ्या शैक्षणिक प्रवासाबद्दल जर मी सांगितलं तर काही लोकांना त्यातनं प्रेरणा भेटू शकते.
नक्की नक्की.
बरोबर आहे की माझा जन्म अत्यंत खेड्यात झालेला आहे आणि माझी आर्थिक परिस्थिती हालाकीची होती, तरी पण प्रॉपर शिक्षण घेऊन अभ्यास करून माझा एम बी बी एसला नंबर लागला. माझं शिक्षण जे आहे ते लातूरच्या खेड्यापाड्यामध्ये झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर माझं बारावी श लातूरचं जे प्रसिद्ध कॉलेज आहे शाहू कॉलेज, इथं माझं बा बारावी झालेलं आहे.
हम्म.
आणि माझं एम बी बी एसचं एज्युकेशन जे आहे ते गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद, त्याला घाटी असं नावानं ओळखलं जातं.
हम्म. हम्म.
घाटीला माझं एम बी बी एस आणि एम डी हे शिक्षण झालेलं आहे. तर माझं फक्त सर्व जे मेडिकल घेऊ इच्छितात किंवा मेडिकल किंवा डॉक्टर बनवू इच्छितात त्यांना असं आहे की बुवा मेडिकल शिक्षण घेण्यासाठी पैसाच लागतो असं काही नाही.
हं.
जर तुम्ही व्यवस्थित मेहनत घेतली आणि हार्डवर्क केलं आणि प्रॉपर मार्गदर्शन घेतलं तर गोरगरिबाचे लोक देखील डॉक्टर होऊ शकतात. आणि ज्यांना कोणाला डॉक्टर व्हायची इच्छा आहे अशा लोकांनी योग्य लोकांच्या मार्गदर्शनामध्ये प्रयत्न केलं तर ते निश्चितपणे डॉक्टर होऊ शकतात.
हं.
ज्यांच्याकडे पैसा नाही आहे किंवा रिझर्वेशन नाही आहे अशा लोकांनी नाउमेद न होता आपले स्वप्नाच्या मागे जर त्यांनी पाठपुरावा केला तर नक्कीच ते पण डॉक्टर होऊ शकतात.
हं.
जर माझ्यासारखा माणूस अत्यंत तळागाळातून आलेला माणूस जर डॉक्टर होऊ शकतो तर कोणालाही डॉक्टर होण्याची तेवढ्याच संधी आहेत.
हं.
तर कोणीही नाउमेद नाही झालं पाहिजे आणि आपले प्रयत्न सोडले नाही पाहिजे. हा एक महत्त्वाचा मेसेज आहे. आणि दुसरा एक मेसेज आहे की माझा जो जीवन प्रवास आहे तो जीवन प्रवास हा माझ्या साहित्य लेखनाला पूरक आहे.
हं. येस. हं.
म्हणजे अगदी झोपडीपासून ते महालापर्यंत सगळ्या प्रकारचं आयुष्य माझ्या पाहण्यात आलेलं आहे आणि अगदी लहानपणापासून मी जगाकडे सजग दृष्टीने बघत आलेलो आहे.
हं.
त्याच्यामुळं हे कुठंतरी माझ्या काव्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये ते नंतर ज्यावेळेस मी लिखाण करायला लागलो ते त्या काव्यामध्ये उतरायला लागलं. तर प्रत्येकाचं जीवन जे आहे हे त्याच्या काव्यात उतरतच असतं. त्याच्यामुळं कोणाचाही जीवन प्र प्रवास जो असतो तो महत्त्वाचाच असतो. त्यामुळं माझी ग्रामीण माझं लहानपणाची जी जडणघडण आहे ते ग्रामीण परिसरात झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मी जसं एम बी बी एसला लागलो, एम बी बी एसनंतर मग नागरी जीवन जे असतं, नागरी समस्या, नागरी जीवन, नागरी प्रॉब्लेम यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मला भेटला.
हं.
तर जीवनाचे सगळे रूपं मला माझ्या आयुष्यामध्ये बघायला भेटले. त्याच्यामुळं जन्मापासनं ते वैद्यकीय शिक्षणापर्यंतचा प्रवास हे तेवढाच माझ्या काव्यलेखनामध्ये महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये मला बरंच काही शिकायला भेटलेलं आहे.
येस. बरोबर, नक्कीच सर. आपला प्रवास पाहिला तर सर्वांना उमेद निश्चितच आपल्याकडून का आपल्याकडे पाहिल्यानंतर पाहिलं बरेच जे काय असतात किंवा मी गरीब आहे, माझे आईवडील गरीब आहेत, आर्थिक स्थिती अगदी नाजूक आहे, त्यामुळे माझं उच्च शिक्षण होईल का नाही होईल, हे हा बरेचदा द्विधा मनस्थिती विद्यार्थ्यांमध्ये असते. पण आपल्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं गुणवत्ता आपल्याकडे असेल तर निश्चितच आपण यश मिळवू शकतो.
नाही, मी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजही म्हणजे एक माझं जर वैयक्तिक घर सोडलं तर माझे मामा, माझ्या आत्या किंवा माझे कझन्स किंवा हे सगळे हे सगळे लोक अजूनही झोपड्यात राहतात.
पहिली गोष्ट. हं. हं, हं, हं. अरे बरोबर, नक्कीच.
<laughs> त्याच्यामुळं म्हणजे शिक्षण आंबेडकरांनी जे म्हणलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्याशिवाय पिल्यानंतर माणूस गुरगुरणारच, तसंच आहे.
म्हणजे गुणवत्ता महत्त्वाचं आहे, शिक्षण महत्त्वाचं आहे. येस येस. दूध आहे. गुरगुर गुरगुरतात तसं प्रकार.
तर शिक्षणाची संजीवनी आम्हाला भेटली आणि आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
बरोबर, निश्चितच. गुणवत्तेवर आपण आजही पाहतो आपण ग्रामीण भागामध्ये तुम्ही म्हणलात की बरेचसे शिक्षणाअभावी किंवा अल्पशिक्षण म्हणा किंवा पुढच्या शिक्षणाचा त्यांना अनुभव म्हणजे मार्गदर्शन नसल्यामुळे आहे त्या ठिकाणी आणखी तिथंच राहिलेले आहेत. साधारणतः मेडिकल क्षेत्रामध्ये थोडंसं आपण बोलूया. आता मूळ तर आपला विषय हा गझल आपण ह्या क्षेत्राच्या व्यतिरिक्त जाऊन आपण काहीतरी वेगळे केला त्याला आपण चर्चा करणार आहोत. पण त्यापूर्वी थोडंसं जे ऐकणारे बरेचसे विद्यार्थी असतात, नीट वगैरे करणारे विद्यार्थी आहेत, बरोबर, तर त्यांच्यासाठी थोडंसं एक दोन मिनिटामध्ये आपल्याला वा ठीक आहे, आता एम बी बी एस आहे, B M S, B M B H M S असेल किंवा मग डेंटलसारखे कोर्स आहे.
हां.
बहुतांश ज्या पी जीच्या पी जीसाठी जसं माझंसुद्धा तसंच थोडंसं द्विधा मनस्थिती किंवा मी सुद्धा त्यामध्ये अपूर्ण होतो. एम एस आणि एम डी याबद्दल थोडंसं थोडंसं विद्यार्थी ऐकणारे असतील तर त्यांना सांगा.
हां, आपलं या भारतीय मेडिकल क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये कसं असतं की एम बी बी एस हा प्रायमरी अंडर ग्रॅज्युएट कोर्स असतो आणि त्याच्यानंतर तीन वर्षाचं स्पेशलायझेशन असतं. ते आयदर सर्जिकल ब्रँचेसमध्ये होतं किंवा नॉन सर्जिकल ब्रँचेसमध्ये होतं. जे नॉन सर्जिकल ब्रँचेसमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करतात त्यांना एम एस म्हणतात, एम डी म्हणतात.
साधारणतः काय काय उदाहरण
आणि जे सर्जिकल ब्रँचेसमध्ये जे हे करतात, सर्जिकल म्हणजे जनरल सर्जरी आला, हाडाचे डॉक्टर आले, कानाचे डॉक्टर आले, जे कुठली ब्रँच आहे ज्याच्यामध्ये ऑपरेशन होतं ते सगळे सर्जन झाले, म्हणून त्यांना masters of surgeon M S म्हणतात.
सर्जिकल मध्ये काही उदाहरणं सांगता येतील का? हं, हं, हं. बरं.
आणि जे नॉन सर्जिकल आहेत, जे औषध गोळ्या देऊन उपचार करतात, ज्याच्यामध्ये सर्जरी इन्क्लूड होत नाही, त्यांना एम डी असं म्हणतात.
एम डी मग हं,
म्हणजे तुम्ही फारच बेसिक विचारलात, बऱ्याच लोकांना आपल्याला माहीत नसतं एम डी आणि एम एस असा फरक असतो.
हां हां होतो बरंच. एम एस म्हणजे एकच डिग पी जी आहे काय वाटतं आणि एम एस किंवा एम डी.
एम डी
जसं आता आर्टचे विद्यार्थी आहे समजा, राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास ह्याच्यामध्ये जसं पी जी करतो तसं एम एस म्हणजे असं की एम एस म्हणजे एकच शाखेचं आहे काय, एम डी म्हणजे एकाच शाखेचं आहे की, असं बऱ्याच जणांना वाटतं, म्हणून प्रश्न विचारला.
आणि प्रवास एवढ्यावर आणि आणि प्र प्रवास एवढ्यावरतीच थांबत नाही.
हम्म,
आता स्पेशलायझेशन पण आहेत की आता एम एस नंतर पण सुपर स्पेशल नाही.
हम्म.
एम एस केलेले लोक पुढे आणखी तीन वर्ष शिकतात कुठल्या तरी एका विभागात, म्हणजे फक्त डॉक डोक्याचाच डॉक्टर, फक्त किडनीचाच डॉक्टर, फक्त की असं जे स्पेशालिटी आलेले आहेत आता, मग त्यांना एम सी एच म्हणतात.
अरे वा. हम्म. बापरे. हम्म, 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 हम्म.
आणि इकडं नॉ नॉन सर्जिकल साईडला त्यांना डी एम म्हणतात. मग फक्त कार्डियक, डी एम कार्डिओ झालं, डी एम नेफ्रो झालं, अशा वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत, इव्हॉल्व होत चाललेलं आहे.
नक्कीच.
म्हणजे आता तर असं आहे की फक्त हाताचे ऑपरेशन करणारे पण डॉक्टर आहेत, ते दुसरं करतच नाहीत.
बापरे. हम्म. अगदी मायक्रो मायक्रो होत चाललेलं आहे सगळं, अभ्यास मायक्रो होत चालला आहे आणि ट्रीटमेंटसुद्धा मायक्रो होत चालली आहे.
हा, सगळं होत चाललं आहे. मग त्याचं कारण हे आहे की वैद्यकशास्त्र एवढं प्रगत होत चाललेलं आहे की अगदी पेशी लेवलवरती पण गोष्टी आता हे केल्या जातात. तर जेवढं स्पेशलायझेशन वाढत जातं तेवढं.
बरोबर, ती गरज आहे. जेवढं जेवढं रिसर्च होत आहे, संशोधन होतं, तसं तसं आपण अगदी डीपमध्ये चाललेलं. ठीक आहे. परत हा खरं तर आपल्या मुलाखतीचा विषय तो नाही, पण ठीक आहे. आता तुम्ही ड पेशंट डॉक्टर आहेत, त्यामुळे थोडंसं मला प्रश्न विचारावा वाटला. साधारण ठीक आहे, आपण आपल्या मुद्द्याकडे साधारणतः जे आपण लेखन करतो, तर मला असं कळलं की आपण दीड दोन वर्षापासूनच लेखन करत आहात. कविता असेल किंवा मग काव्य असेल किंवा मग गझल असेल, अगदी कमी अल्पामध्ये खरं तर आपण तुम्ही एवढी दर्जे एवढी उंची आपण गाठलेली आहे की ज्यांना अख्ख्या हयात गेली, आयुष्य गेलं, त्यांना तो दर्जा गा गाठता आला नाही. यामागचं काय नेमकं म्हणजे काय प्रेरणा म्हणता येईल किंवा काय कारण सांगता येईल?
प्रेरणा असं नाही, मुळात मी साहित्याकडे आलोच अपघाताने आलो.
येस.
मी ज्यावेळेस कॉलेज जीवनामध्ये होतो, जसं प्रत्येक माझ्या मते प्रत्येक माणसामध्ये एक कवी दडलेला असतो.
हं.
पेन घेऊन कागदावरती चार ओळी लिहिणार नाही तर असं माणूस तुम्हाला सापडणार नाही.
हं.
प्रत्येकाला काहीतरी लिहावं आणि हे करावं, पण प्रत्येकाला जमेलच असं नाही.
हं.
तसं ज्यावेळेस मी तरुण होतो त्यावेळेस मी पण काही कविता लिहिल्या होत्या, प पण त्या कविता जसं प्रत्येक तरुणाच्या असतात तसं प्रेम कविता असतात, नवकविता असतात, तसं एक पंधरा वीस कविता मी लिहिल्या होत्या.
हं.
त्याच्यानंतर मी आजूबाजूच्या माझ्या मित्रांना, क्लासमेट्सला ऐकवायचो, त्यांना चांगल्या वाटायच्या आणि मग तिथपर्यंत तो प्रवास होता.
हं. हं.
मग कालांतराने लिहिणं कमी झालं, कारण आमचं वैद्यकीय जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये अभ्यास, प्रॅक्टिकल, पेशंट याच्यामध्ये काही मला वेळ जास्त भेटत नव्हता.
हं. हं.
पण वाचन मात्र माझं कंटिन्यू चालू होतं.
हं.
सगळ्यात ह्या सगळ्यांचा बेस आहे. तुम्ही जे म्हणलात की प्रेरणा काय, तर दोन प्रेरणा आहेत.
हं. हं.
मी जगलेलं जीवन आणि मी जे वाचन केलेलं आहे याच्यातनंच मला स्फूर्त.
येस.
तर मग मी त्यावेळेस केलेल्या कविता मित्राला ऐकवायच्या, तिथपर्यंतच कविता माझ्या सीमित होत्या आणि मला असं वाटलं नव्हतं की मी काही लिहितो.
हं.
खरं पाहिलं आज मी मागे वळून बघतो तर मला त्या कविता आता कविता वाटत पण नाहीत, त्या दर्जेत त्या पण नव्हत्या.
हं. हं.
पण त्यावेळेस मला ती प्रेरणा होती, माझे मित्र मला चांगलं वा म्हणायचे आणि मी तितकं होऊन हे करायचं.
हं.
नंतर मी एम डीला ज्यावेळेस लागलो त्यावेळेस आमचे एक प्राध्यापक होते, प्राध्यापक सुहास जेवळेकर नावाचे, ते साहित्यिक होते.
हं.
त्यांचे तीन चार कविता संग्रह होते आणि एक दोन ललित लेख संग्रह होते. आणि त्यांना कळालं की मी लिहितो म्हणून.
हं. हं.
आमच्या डिपार्टमेंटला छोटे मोठे भाषणं असे तसे कार्यक्रम होते, त्यात मी बोलायचं, भाषण हे ते करायचो.
हं.
त्यावेळेस लक्षात आलं त्यांना की बाबा हा माणूस लिहिणार आहे. म्हणजे ज्यांचं वाचन आहे त्यांचं बोलणं वेगळं येतं, त्यांची भाषा वेगळी येते, ते लगेच लक्षात येतं.
हं, हं. होय.
म्हणजे मग सरांना लक्षात आलं, मग त्यांनी मला विचारलं की तू वाचतोस लिहितोस का? तर मी सरांना म्हणलं की मी माझं वाचन आहे आणि मी लिहितो पण.
हं.
मग सरांनी मला माझी कवितेची वही मागवली.
हं.
मग मी सरांनी माझी कवितेची वही वाचायला दिली.
हं.
मग सर चांगले मुरलेले कवी होते, सर पण नावाजलेले कवी होते.
हं.
दासू वैद्य, प्रवीण दवणे यांच्याबरोबर बसणारे लोक होते, नादू भानाबरोबर बसणारे लोक होते.
हं. बरं.
आणि आमच्या औरंगाबादचे त्यावेळेचे प्रसिद्ध कवी फ फमू शिंदे ह्या सगळ्याबरोबर उठणारे बसणारे सर होते.
हं.
तर त्यांनी कविता वाचल्या, सगळं घेतलं आणि त्यांनी मला एकच प्रतिक्रिया दिली की तुझ्या मी एक वीस पंचवीस कविता वाचल्या, म्हणजे त्याच्यामधली फक्त एकच कविता मला कविता वाटली, बाकी असं काव्य ह्याच्यात असं काही नाही म्हणलं.
हं.
मग त्यांनी कवितेबद्दल काही मूलभूत मला सल्ले दिले होते की बाबा कविता म्हणजे प्रत्यक्ष बोलत नसते, अप्रत्यक्षरित्या सांगायचं असतं.
बरं. हं, हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला कवितेबद्दल मूलभूत ज्ञान दिलं. पण त्यावेळेस माझा तेवढा काही व्यासंग दांडगा नव्हता आणि मी असं काही परस्यू करत नव्हतो, मी हौस म्हणूनच लिहित होतो.
हं.
मग मी सरांना ऐकलं आणि एक लक्षात मनाची खूणगाठ बांधली की आपण फक्त हौशी आहोत आणि आपण काही कवी होऊ शकत नाही किंवा आपल्या लिखाणात स्पार्क नाही.
हं, हं.
पण सरांनी एक मला सांगितलं होतं की तुझ्या स्पार्क आहे, पण तू शिक लिहायला, अभ्यास कर, वाचन कर आणि मग लिहा असं सांगितलं होतं.
हं.
सरांनी लिहू नको असं सांगितलं नव्हतं.
पण मी वैद्यकीय क्षेत्रात होतो, माझं माझं इकडचं करिअर आणि बाकी गोष्टीमध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे मी तो छंद सोडला.
हं. हं.
आणि अशा प्रकारे माझ्यातला नवकवी सरांनी तिथं थांबवला आणि माझं लिखाण तिथं बंद पडलं.
Yes, yes. हां.
त्याच्यानंतर मी माझं पी जी कंप्लीट झालं, माझं प्रॅक्टिस, लग्न असं करत मी जवळपास दोन हजार बावीसपर्यंत मी मध्ये लिखाण पेन हातात घेतलाच नाही.
हं. हं.
मध्ये फक्त लिखाण बंद होतं, फक्त वाचन चालू होतं, जसं वेळ भेटेल तसा वेळ चालू होतं.
हं. हं.
नंतर चाळीस वर्ष वय झालं माझं. चाळीस वर्ष वय झाल्यानंतर मग मी आयुष्याचाही वजा म्हणजे जमा खर्च काय हे बघायला गेलो.
हं. हं.
मग सगळे स्वप्न वगैरे तर पूर्ण झालेले होते, करिअर सगळं सेट झालेलं होतं, घरदार झालेलं होतं, पैसा पाणी बऱ्यापैकी बॅलन्स, म्हणजे फार काही नाही का बोलले, पण एक सॅटिस्फॅक्टरी आलं होतं की इथून पुढे मी समाधानाने जीवन जगू शकतो.
हं, हं. होय ना.
पण या पूर्ण धावपळीमध्ये कुठं तर आयुष्य जगायचं राहून गेलं असं मला वाटायला लागलं. मग मी काय केलं की मग आपली ज्या गोष्टी, आपले छंद आहेत, त्या छंदाला आणि आरोग्याकडे वेळ द्यायचं ठरवलं.
हं. हं.
मग मी म्हणलं की माझे छंद काय आहेत, मग मी काय करू शकतो.
हं, हं.
एकतर मला गाणे ऐकायची खूप सवय होती, मी खूप चांगला तानसेन आहे.
हं. बरं.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी एकोणीसशे पन्नासपासून आजपर्यंत हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रत्येक गाणे ऐकले आहेत, जवळपास सगळे सिंगर माहिती आहेत मला, प्रत्येक सिंगरचा आवाज ऐकू शकतो.
हं. अरे वाह! हं. हं.
म्युझिकच्या बाबतीत मी एन्सायक्लोपीडिया आहे, म्हणजे तुम्ही मला कुठलंही गाणं सांगा, मी त्याचं तुम्हाला लिरिक्स सांगू शकतो, मूवी सांगू शकतो, सिंगर कोण आहे सांगू शकतो.
हं. हं.
मोस्टली नाईंटी पर्सेंट बाबतीत तर बरं, अगदीच फार दुर्मिळ तुम्ही गाणं सांगितलं तर ते तेवढं शक्य नाही, पण प्रसिद्ध गाणे तर सगळे सांगू शकतो. आणि बऱ्यापैकी माझं कोण नाट्यसंगीत ऐकतो मी, शास्त्रीय संगीत ऐकतो, इंटरनॅशनल म्युझिक ऐकतो, गझल हे ते, याच्यामध्ये माझा गाढा अभ्यास झालेला आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं गायन होतं, त्याच्यानंतर हे होतं वाचन चालूच होतं.
अच्छा. हं.
त्याच्यामुळं म्हणलं की मग आपण करू शक काय शकतो, तर आपली कविता अर्धवट राहिली आहे तर आपण परत कविता लिहायला चालू करूयात, असं म्हणून मी कविता लिहायचा निर्णय घेतला.
वाह! हं.
आणि मग मी परत लिहायला गेलो. आणि <clears throat> वीस बावीस वर्षाचं वय आणि चाळीस वर्षाचं वय याच्यामध्ये खूप फरक आहे.
हं. हं. हं.
माणूस म्हणून तुमचा मेंदू फार प परिपूर्ण झालेला असतो.
येस, होय ना.
त्याच्यानंतर त्यावेळेसचं लिखाण आणि आताच्या लिखाणामध्ये मग फरक जाणवायला लागला.
हं. फरक आहे.
आणि मग मी काही काही एक आठ दहा कविता लिहिल्यानंतर दुसऱ्या स्पेलमध्ये ज्यावेळेस माझी दुसरी इनिंग चालू झाली तर आठ दहा कविता लिहिल्या.
हं, हं, हं.
माझा एक मित्र आहे, वर्गमित्र राम शंगारे नावाचा, तो मला भेटायला आला होता आणि त्याच्याबरोबर त्याचा भाऊ तानाजी शिंदे म्हणून आले होते.
हं.
ते पण कवी आहेत, ते चांगले लिहितात आणि ते पुण्यामध्ये छोटे मोठे कवी संमेलनं अटेंड करतात. तर ते त्यांनी मला सजेस्ट केले की मी मंचावरती जाऊन माझ्या कविता सादर कराव्यात. आणि अशा प्रकारे मी स्वतः आनंदासाठी लिहिणारा माणूस मंचावरती आलो आणि मला मंचावरती आणण्याचं श्रेय तानाजी शिंदेला जातो.
हं, हं, हं.
आणि मी जसं मी मंचावरती एंटर केलं त्याच्यानंतर मग पुण्यातले बरेच माझे कवी मित्र झाले आणि त्यांना माझ्या कविता आवडल्या आणि सगळ्यांनी मला प्रेरणा दिली आणि मी लिहिता झालो.
हो. निश्चितच ह्याला लागून असा प्रश्न आहे की ठीक आहे, तुम्ही आता व्यवसायामध्ये सध्या स्थिर आहात, म्हणजे नोकरी येणार आहे समजा, तर त्यांनी करिअर म्हणून याकडे बघावं का?
कविता क्षेत्राकडे
कविता क्षेत्र, लिखाणाकडे?
नक्कीच कविता किंवा कुठलीही कला आहे हे करिअर म्हणून बघू नये.
हं, हं,
सगळ्यात पहिले तुम्ही आधी तुमचं कुठलं तरी करिअर करावं आणि नंतर तुम्ही छंद म्हणून ह्या कराव्या.
हं, हं, हं,
जर तुम्हाला त्याच्यात खरंच गती असेल तर तुम्हाला नाव आणि यश भेटत जाईल आणि बाकी तुमच्या नोकरी किंवा इतर करिअरमुळे तुमचं थांबणार नाही.
हं, हं.
अगदी खूप तुरळक उदाहरणं आहेत ज्यांनी करिअर म्हणून यांना सिलेक्ट केलेलं आहे.
आणि यशस्वी झाले.
इव्हन आता सध्याचे आता सध्याचे जे आघाडीचे कवी आहेत, कवी गझलकार आहेत, ज्यांचं नाव खूप आहे, वैभव जोशी, ते लिहित आहेत ते खूप सुंदर.
हं, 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 हं,
ते एक एकमेव असं उदाहरण आहे की ज्यांनी नोकरी सोडून, म्हणजे इंजिनिअरिंगसारखी किंवा मोठ्या पदावरती असताना, लाख दीड लाखाची नोकरी असताना सोडून देऊन त्यांनी पूर्ण वेळ करिअर चूज केलं.
हं, हं. सोडून. हं.
त्याचं कारण हे आहे की त्यांच्यामध्ये तेवढी प्रतिभा आहे आणि नोकरी सोडून ते सस्टेन करू शकले.
पण अ, मुळात ते हां.
तसं सगळ्यांनाच जमेल असं नाही आहे, त्याच्यामुळं पूर्ण वेळ करिअर म्हणून बघू शकत नाही.
नाही, अ, पण अ, जे तुम्ही उदाहरण देताय ते ऑलरेडी इन्कम होतं, त्याचा पैसा होता आणि त्या पैशातून त्यांनी छंदाचा व्यवसायात रूपांतरित केलं.
व्यवसाय
म्हणजे मूळतःच असं बारावी ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लगेच कवी व्हावं, लेखन करावं असं म्हणलं तर ते तुम्ही म्हणता तसं शक्य नाही.
झालं, इंजिनियर केलं नाही, नाही हो हो होऊ शकत. आणि आणि
त्यामुळे अगोदर करिअर म्हणून बाकीचा व्यवसाय, उद्योग, नोकरी करावी, त्यानंतर छंद म्हणून इकडे येऊन त्यांच्यानंतर करिअर बी करू शकता असं म्हणतो.
आणि येऊन आणि आणखी एक मी सांगू इच्छितो की कविता जी आहे, कविता उत्स्फूर्तपणे येत असते.
हं, हं. येस सर.
प्रतिभा जरी तुमची उत्स्फूर्त असली तर कविता तुम्हाला शिकावी लागते.
हं, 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 हं.
कवितेचं व्याकरण आहे क तर कवितेचं व्याकरण शिकल्याशिवाय, त्याच्या कार्यशाळा केल्याशिवाय, कविता नेमकी काय हे शिकल्याशिवाय कविता लिहिता येत नाही.
कळत नाही. हं.
मला काहीतरी सुचतं, मी काहीतरी लिहितो आणि मी खूप चांगला कवी होईल असं होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर आहे. तसं मराठी भाषा हां.
कवितेचं एक शास्त्र आहे, ते शिकावंच लागतं, त्याचा अभ्यास करावा लागतं आणि खूप सारं वाचन करावं लागतं आणि त्याला पण तुम्हाला वेळ द्यावा लागतो.
बरोबर.
त्यात मेहनत घेतली तरच तुम्ही प्रतित यश व्हाल.
बरोबर आहे. म्हणजे असं झालं की मराठी आपली मातृभाषा असल्यामुळे मराठीचं ग्रामर शिकावं लागतं. तसं कविता स्वयंप्रेरणेने येते, पण ते कविता शिकावं.
कविता शिकावी लागते, त्याच्यावरती संस्कार करावाच लागतं, संस्कार करावाच लागतं.
हां, निश्चित. बरोबर. नक्कीच सर.
म्हणजे कुठलाही चांगला कवी होण्यासाठी तुमचं जाणीवा तुमच्या फार समृद्ध पाहिजे, जगाकडे उघडपणे बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे, वाचन खूप पाहिजे आणि तुमचा अभ्यास पाहिजे.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. निश्चितच. हं, आता जे आता ठीक आहे, आता जन्मजात काही गुण अवगत असतात किंवा काही गुण आपल्याकडे असतात, पण ते प्रॅक्टिसने ते आणखी त्यावर सुद्धा आपण सुधारणा करू शकतो.
निश्चित अभ्यास म्हणजे कवितेचा अभ्यास पाहिजे.
ठीक आहे, आपण काही लिहिलेले लिखाण असेल, म्हणजे गझल असेल, कविता असेल, तर तो प्रेक्षकांना थोडंसं ऐकवा.
तसे तर मी लिहिलेलं खूप आहेत.
ठीक आहे, तुमच्या आवडीचे म्हणा किंवा तुम्हाला आवडणारे म्हणा किंवा प्रेक्षकांनी जास्त जास्त दाद दिली असे म्हणा.
<chuckles> माझ्या आवडीचे आवडणारे जास्त दाद दिलेले पण आहेत, पण मला एक आवडते, माझी ज जी आहे ती आवडते, मी ती सांगतो कारण ती मोटिवेशनल आहे, सगळ्यांना एक त्याच्यातनं एक संदेश दिलेला आहे.
हं, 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 हं. नक्की.
तर अशी ती कविता आहे.
हं, हं.
तर ती गझल आहे, अनल ज्वाला वृत्तामध्ये आहे ती गझल. त्या गझलीचे काही एक चार पाच शेर सांगतो मी तुम्हाला.
शंभर टक्के.
तर होता नाही आले वादळ वारा व्हावे, होता नाही आले वादळ वारा व्हावे, होता नाही आले भास्कर तारा व्हावे.
हं, हं, आले वारा व्हावे. हं. तारा व्हावे. वा, क्या बात है. हं.
म्हणजे एखादं मोठं टार्गेट तुम्ही घेतलेलं आहे, ते तुम्हाला अचीव करता आलं तर तुम्ही, नाही आलं तर नाउमेद व्हायचं नाही.
हं. Yes yes
काहीतरी बना तुम्ही, तुम्ही प्रयत्न करणं सोडू नका.
yes yes.
त्याच्यामुळं म्हटलं असं आहे की होता नाही आले भास्कर तारा व्हावे, होता नाही आले वादळ वारा व्हावे.
हं. हं. व्हावे.